प्रत्येकानं आपल्याला मिळालेलं आयुष्य हे अत्यंत आनंदात आणि समाधानानं जगलं पाहिजे. सुख हे व्यक्तिसापेक्ष असून ते इंद्रियजन्य असून आनंद हा मनाशी संबंधित आहे. जीवनात अर्थप्राप्ती करणं महत्त्वाचं असलं तरी आनंद मिळवणं हे आपलं ध्येय असलं पाहिजे, असे उद्गार मनशुद्ध तुझं या लोकप्रिय मालिकेसह अनेक पुस्तकांचे चतुरस्र लेखक व नांदेड येथील प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर नंदू मुलमुले यांनी काढले. कुरुंदवाड येथील कवी मुक्तेश्वर साहित्य प्रतिष्ठानच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या समारंभात प्रमुख पाहुणे या नात्याने डॉक्टर मुलमुले यांनी का वागतात माणसं अशी या विषयावर बोलताना अत्यंत समर्पक उदाहरणं देऊन श्रोत्यांना अक्षरशः मंत्रमुग्ध केलं होतं. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की प्रत्येकानं समोरच्या व्यक्तीला आहे तसं स्वीकारणं अत्यंत आवश्यक आहे. क्षमाशीलतेमुळं आपण आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवू शकतो. स्नेह, जिव्हाळा, आपुलकी हे माणसाच्या आयुष्यात प्रेम निर्माण करतं. कुरुंदवाड येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सैनिकी पॅटर्न निवासी शाळेच्या सभागृहात झालेल्या या समारंभात स्वागत व प्रास्ताविक प्रतिष्ठानच्या अध्यक्ष सौ अंजलिताई कुलकर्णी यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय सांगली येथील प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर चारुदत्त कुलकर्णी यांनी करून दिला. आभार शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन प्राध्यापक शरद पराडकर यांनी मानले. याप्रसंगी डॉक्टर नंदू मुलमुले यांचा सत्कार प्रतिष्ठानचे विश्वस्त व ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर दिलीप कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर चारुदत्त कुलकर्णी यांच्या प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन विश्वास पाटील व कांचनमाला बाबर यांनी केलं. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. या समारंभास कुरुंदवाड व परिसरातील तसेच सीमा भागातील बेडकीहाळ, बोरगाव येथील तसेच श्रोत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.